भक्ती सोनटक्के राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि अमेरिका यांच्यात सकारात्मक, दूरदृष्टीपूर्ण, व्यापक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. ट्रम्प यांच्या भूमिकेचं केलं स्वागत. भारत रशियाकडून तेल खरेदी करत राहील अशी केंद्रीय अर्थमंत्र्यांची स्पष्टोक्ती. भारताच्या परकीय चलनसाठ्यात अंदाजे साडेतीन अब्ज डॉलर्सची वाढ. गणेशोत्सवाच्या मंगल पर्वाची आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात यानिक सिनरची धडक. भारत आणि अमेरिका यांच्यात अतिशय सकारात्मक, दूरदृष्टीपूर्ण, व्यापक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी आहे असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी उभय देशांमधल्या संबंधांबद्दल केलेल्या विधानावर त्यांनी समाजमाध्यमावर प्रतिक्रिया दिली आहे. भारत आणि अमेरिकेतल्या संबंधांबाबत ट्रम्प यांनी अतिशय संवेदनशील आणि सकारात्मक भूमिका घेतल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध विशेष असून त्याबाबत चिंता करण्यासारखं काही नाही असं ट्रम्प यांनी काल प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे एक श्रेष्ठ प्रधानमंत्री असून ते आपले कायमच चांगले मित्र राहतील असंही ट्रम्प म्हणाले. भारत यापुढेही रशियाकडून तेल खरेदी करत राहील आणि कोणत्याही निर्णयामागे राष्ट्रहित सर्वोपरी असेल असं ठाम प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. रशियाकडून तेलाची खरेदी असो किंवा अन्य मुद्दा असो, योग्य दर आणि लॉजिस्टिक्सनुसार आपल्या आवश्यकतांना प्राधान्य दिलं जाईल असं त्या काल एका मुलाखतीत म्हणाल्या. भारताच्या आयातीत कच्च्या तेलाचं प्रमाण अधिक असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. नवीन जीएसटी प्रणालीमुळे वस्तूंचा खप वाढेल, मात्र त्यामुळे भांडवली खर्चावर काहीही परिणाम होणार नाही. बहुतेक सर्व म्हणजे नव्याण्णव टक्के वस्तू आणि सेवा आता शून्य किंवा पाच किंवा अठरा टक्के स्लॅब अंतर्गत येतात असं त्यांनी सांगितलं. अमेरिकेनं पन्नास टक्के आयात शुल्क केल्यामुळे ज्या निर्यातदारांना फटका बसला आहे त्यांच्यासाठी काही उपाययोजना करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आत्मनिर्भर भारताचं उद्दिष्ट केवळ सर्व वस्तूंचं उत्पादन भारतात करायचं असं नाही, तर अनिश्चित जागतिक परिस्थितीत आत्मसन्मान अबाधित राखणं असाही आहे असं सीतारामन म्हणाल्या. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं छप्पन्नाव्या बैठकीत वस्तू आणि सेवा कररचनेच्या सुसूत्रीकरणाला मान्यता दिली असून यापुढे फक्त पाच आणि अठरा टक्के अशी दोन स्तरात जीएसटी कर आकारणी होईल. या सुधारणेचं स्वागत व्यापारी तसंच सामान्य नागरिकही करत आहेत.
पुनर्रचनेमुळे अनेक वस्त्र आणि पादत्राणं स्वस्त झाली आहेत. हातानं विणलेले कपडे आणि भरतकाम केलेल्या शाल यांच्यावरचा कर बारा टक्के होता, तो पाच टक्के करण्यात आला आहे. टोप्यांवरचा करही बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आला आहे. तसंच छत्र्यांवरचा करही बारावरून पाच टक्के झाला आहे. त्यामुळे या वस्तू ग्राहकांना स्वस्त मिळणार आहेत. अडीच हजारांपेक्षा कमी दर असलेल्या पादत्राणांवरच्या करात कपात करून ते पाच टक्के करण्यात आले आहेत. तर अडीच हजारांपेक्षा जास्त दर असलेल्या कपड्यांवरचा कर बारा टक्क्यावरून वाढवून अठरा टक्के झाला आहे. ऐकूया यावर पैठणी विणकर कविता ढवळे यांची प्रतिक्रिया.
आमच्या पैठणी व्यवसायाला म्हणजे आता आम्हाला ते एक्स्ट्राचे जे टॅक्स द्यावा लागत होता तो कमी झाल्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होईल किंवा तो कस्टमरला पण जर जसं वाटत होतं की आता हे जास्तच टॅक्स द्यावा लागायचे किंवा आम्हाला पण ते रॉ मटेरियलवरती सुद्धा आम्हाला जास्तच टॅक्स व्हायचे, तर याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल की ते थोडं कमी असल्यामुळे सगळ्यांना असं थोडं समाधान वाटेल की थोडे टॅक्स वगैरे कमी झालेत म्हणून.
भारताच्या परकीय चलनसाठ्यात अंदाजे साडेतीन अब्ज डॉलर्सची वाढ नोंदवण्यात आली आहे. एकोणतीस ऑगस्टला संपलेल्या आठवड्यातली ही वाढ असून हा साठा एकंदर सहाशे चौऱ्याण्णव अब्ज डॉलर्सपेक्षा थोडा अधिक आहे. रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार या साठ्याचा प्रमुख घटक असलेली परकीय चलन मालमत्ता देखील जवळपास पाचशे चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक असून त्यात साधारण दीड अब्ज डॉलर्सपेक्षा थोडी जास्त वाढ नोंदवण्यात आली आहे. सोन्याच्या साठ्यातही वाढ नोंदवण्यात आली असून ती साडेशहाऐंशी अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक आहे. जहाज बांधणी क्षेत्रात दोन हजार तीसपर्यंत भारताची गणना जगातल्या सर्वोत्तम दहा देशांमध्ये तर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत सर्वोत्तम पाच देशांमध्ये होईल, असं प्रतिपादन केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी केलं आहे. ते काल तामिळनाडू इथं चिदंबरनार बंदराच्या पहिल्या बंदर आधारित हरित हायड्रोजन पथदर्शी प्रकल्पाचं उद्घाटन करताना बोलत होते. जहाज बांधणी क्षेत्रात जगातल्या सर्वोत्तम देशांमध्ये गणना होण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं ध्येय साकार करण्याच्या दृष्टीनं देश महत्त्वपूर्ण पावलं उचलत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गणेशोत्सवाच्या मंगल पर्वाची आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता होत आहे. गणेश विसर्जन सोहळ्यासाठी MUMBAI, पुण्यासह स्थानिक प्रशासनांनी सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थेची काटेकोर आखणी केली आहे. ठिकठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था केली असून अनेक ठिकाणी मूर्तिदानाचा उपक्रम राबवण्यात येत आहे. वाहतुकीचं नियमन केलं असून सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. MUMBAI महानगरपालिकेनं विसर्जनाची चोख तयारी केली आहे. विसर्जनासाठी चौपाट्यांसह सत्तर नैसर्गिक स्थळं आणि सुमारे दोनशे नव्वद कृत्रिम तलाव उपलब्ध केले आहेत. सहा फुटापेक्षा कमी उंची उंचीच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात करावं असं आवाहन MUMBAI महापालिकेनं केलं आहे. MUMBAIतल्या दोनशे नव्वद कृत्रिम तलावांची यादी W W W dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर गुगल मॅप लिंकसह उपलब्ध आहे. क्यू आर कोड स्कॅन किंवा B M C WhatsApp chatbot आठ नऊ नऊ दोन दोन आठ नऊ नऊवरून उपलब्ध केली असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. MUMBAIत विसर्जन सोहळ्यासाठी होणारी अलोट गर्दी लक्षात घेऊन विसर्जन सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी MUMBAI पोलीसही सज्ज आहेत. अठरा हजारांहून अधिक पोलीस MUMBAIत ठिकठिकाणी तैनात केले आहेत. तसंच दहा हजार सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनच्या माध्यमातूनही विसर्जन सोहळ्यावर लक्ष ठेवण्यात येत आहे. पंजाबमध्ये पावसानं काहीसा दिलासा दिल्यानं राज्यातल्या नद्यांमध्ये पुराचा प्रकोप कमी झाला असला तरी शेतजमिनी अद्याप पाण्याखाली आहेत. अतिवृष्टीमुळे आतापर्यंत बावीस जिल्ह्यातली एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस गावं प्रभावित झाली आहेत, तर सुमारे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार लोक बाधित झाले आहेत. पूरग्रस्त भागातून सुमारे बावीस हजार नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. भाकरा धरणातून आता अतिरिक्त विसर्ग होणार नसल्यामुळे भीतीचं कारण नाही असं भाकरा बियास व्यवस्थापन मंडळानं सांगितलं आहे. तसंच दोन आंतरमंत्रीय केंद्रीय पथकांनी पुरामुळे झालेल्या नुकसानाचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. दरम्यान पुरामुळे मोठं नुकसान झालेल्या पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये मदत आणि बचाव कार्यासाठी एक हजारपेक्षा जास्त प्रशिक्षित स्वयंसेवक तैनात केले जातील अशी माहिती केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी दिली आहे. हे स्वयंसेवक अतिदुर्गम गावांपर्यंत मदतीचा पुरवठा आणि आवश्यक सेवा पोहोचवतील. पुरवठा साखळीतली लवचिकता अधिक बळकट करण्यासाठी भारतानं अत्यावश्यक खनिजांच्या देशांतर्गत क्षमता निर्मितीवर लक्ष केंद्रित केलं आहे. देशात अत्यावश्यक खनिज पुनर्वापराला चालना देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं नुकतीच पंधराशे कोटी रुपयांच्या प्रोत्साहन योजनेला मंजुरी दिली आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या उपांत्य सामन्यात यानिक सिनर यानं फिलिक्स ऑजर आलियासिम याच्यावर सहा एक, तीन सहा, सहा तीन, सहा चार अशी मात करून अंतिम फेरीत प्रवेश केला. अजिंक्यपदासाठी त्याचा सामना कार्लोस अल्काराज याच्यासोबत होईल. कार्लोस यानं नोवाक जोकोविचवर सहा चार, सात सहा, सहा दोन असा विजय मिळवला. महिला दुहेरीत गॅब्रिएला द्राबोवस्की आणि एरिन राउटलिफ यांनी अग्रमानांकित कॅटरिना सिनियाकोव्हा आणि टेलर टाउनसेंड या जोडीवर सहा चार, सहा चार अशी सहज मात करून अजिंक्यपद पटकावलं.
पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत आज मार्सेल ग्रेनोलर्स आणि होराशिया जेबोलोस ही जोडी जो सॅलिसबरी आणि नील स्कूपस्की यांच्याविरुद्ध लढत देईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि अमेरिका यांच्यात सकारात्मक, दूरदृष्टीपूर्ण, व्यापक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. ट्रम्प यांच्या भूमिकेचं केलं स्वागत. भारत रशियाकडून तेल खरेदी करत राहील अशी केंद्रीय अर्थमंत्र्यांची स्पष्टोक्ती. भारताच्या परकीय चलनसाठ्यात अंदाजे साडेतीन अब्ज डॉलर्सची वाढ. गणेशोत्सवाच्या मंगल पर्वाची आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात यानिक सिनरची धडक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
पत्रात सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते MUMBAI उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन. जिल्ह्यातील विकास प्रकल्पांना निधीची कमतरता भासणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही.